जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरातील मुलींच्या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत चोरट्यांनी डल्ला मारत तीन शिलाई मशीन लंपास केल्यास समोर आले आहे. विशेष म्हणजे औद्योगिक प्रशिक्षण संस्था यांच्याकडून अद्यापही पोलिसात या प्रकरणी कोणताही गुन्हा दाखल केला गेला नसताना, दुसरीकडे मात्र नंदुरबार शहर पोलिसांनी ही चोरीला गेलेली शिलाई मशीन हस्तगत केले असल्याचे समोर आले आहे. एका चोरट्याने दोन ते तीन विधिसंघर्ष बालकांच्या मदतीने शिलाई मशीन लंपास केल्याचे समोर आले आहे. ते शिलाई मशीन भंगारवाल्याला विक्री झाल्याचे समोर आले आहे. शासकीय माल चोरीला गेला असताना आणि तो पोलिसांनी तातडीने तपास लावून हस्तगत केला असताना, दुसरीकडे औद्योगिक प्रशिक्षण संस्था यांच्याकडून याबाबत साधी पोलिसात फिर्यादही दाखल केली गेली नसल्याने याबाबत आश्चर्य व्यक्त होत आहे. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे भांडार प्रमुख बाहेर असल्याने, संबंधित मशीनची किंमत माहिती नसल्याने याबाबत फिर्याद दिली गेली नसल्याचे औद्योगिक प्रशिक्षण संस्था प्रशासनाचे म्हणणे आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.